एंड स्ट्रीम आहे इथं.
हम्म. स्टार्ट स्ट्रीमिंग करा ना. निकोलाई. शेड्यूल नाही केलेली दिसणार नाही.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to S P S SAHYADRI ACADEMY. So विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची आणि एक आनंदाची बातमी तुमच्या समोर घेऊन आलोय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे नुकतंच दोन हजार पंचवीस एक स्पर्धा परीक्षेचं आपलं संपूर्ण वर्षभराचं शेड्यूल महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने प्रकाशित केलंय. सो विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो की दोन हजार पंचवीसचं पुढचं संपूर्ण वर्षभराचं एमपीएससीचं शेड्यूल कधी येईल आणि आपल्या राज्यसेवेची परीक्षा सर्वात आवडती कंबाईन गट ब आणि गट क च्या परीक्षा दोन हजार पंचवीसच्या कधी होणार आहेत. ओके, सो बऱ्याच दिवसापासून आपल्याला ज्या गोष्टींची ओढ होती की दोन हजार पंचवीसचं शेड्यूल कधी येईल, परीक्षेच्या तारखा कधी निश्चित होतील. ओके, सो आज महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे दोन हजार पंचवीसचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय आणि त्यामध्ये आयोगाने एक गोष्ट प्रकर्षाने निश्चित केलेली आपल्याला बघायला मिळते, ती म्हणजे दोन हजार पंचवीस ची राज्यसेवेची मुख्य परीक्षा वर्णनात्मक पद्धतीनेच होणार आहे आणि त्याच्या मुख्य परीक्षेमध्ये असणारे जे काही पेपर वगैरे आहे त्याचं संपूर्ण विश्लेषण आयोगाने या ठिकाणी केलेलं आपल्याला बघायला मिळतं. क्लिअर आहे? सो राज्यसेवेच्या मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीसच्या तारखा अजून निश्चित केलेल्या नाहीत, पण काही दिवसानंतर राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेच्या तारखा देखील डिक्लेअर करणार आहे. ओके, सो सर्वात पहिले आपण बघून घेऊया महाराष्ट्र गट ब राजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ची जी आहे परीक्षा ती निश्चित आहे आपली, सगळ्या गोष्टी त्याबद्दल क्लिअर आहेत. पाच जानेवारी आणि दोन हजार दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला गट क ची पूर्व परीक्षा आहे. सो जे एम एफ सी च्या परीक्षा आहेत सोळा मार्च दोन हजार पंचवीस ला. सो दोन हजार पंचवीस जे अंदाजित वेळापत्रक आहेत त्या आपण बघूया इकडे. चलो, इकडे तुम्हाला दिसतंय महाराष्ट्र नागरी सेवा अराज महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित परीक्षा दोन हजार पंचवीस. क्लिअर? सो महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सर्वांना की पस्तीस संवर्ग आहेत. सो विविध प्रकारचे संवर्ग तिकडे आहेत जे तुम्हाला सर्वांना नोंद आहे. पूर्व परीक्षा नेहमीप्रमाणे पारंपरिक वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, ज्याला आपण ऑब्जेक्टिव्ह म्हणतो, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जाहिरात प्रसिद्ध होईल. क्लिअर आहे? चलो, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे दोन हजार पंचवीसच्या राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेची. ओके, आणि जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर पूर्व परीक्षेचा दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे जानेवारी पासून जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून जवळपास तुम्हाला आठ ते नऊ महिन्यांचा कालावधी मिळणार आहे अभ्यासासाठी. म्हणजे कधी नाही एवढा जाहिरात आल्यानंतर आतापर्यंतच्या आयोगाच्या संपूर्ण याच्या इतिहासामध्ये असं कधीही झालेलं नाही की जानेवारीमध्ये जाहिरात येणार आहे आणि अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला ती पूर्वपरीक्षा घेतली जाणार आहे. ओके, म्हणजे परीक्षेचा दिनांक निश्चित करण्यात आला आहे. सो दोन हजार पंचवीस ची राज्यसेवेची पूर्व परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येईल. ओके, निकालाचा अंदाजित महिना आणि राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेचा दिनांक त्या गोष्टी आयोगाने अजून डिक्लेअर केलेल्या नाहीयेत. क्लिअर? सो मुख्य परीक्षेसंबंधित एक पारंपरिक आणि वर्णनात्मक पद्धत जे आयोगाने दळवी समितीच्या शिफारशीच्या आधी आधारावर ऑलरेडी क्लिअर केले, डिक्लेअर केले आहेत की राज्यसेवेची मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस पासून वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपामध्ये आपण ज्याला म्हणतो ती डिक्लेअर केलेली आहे. ओके, सो दोन हजार पंचवीस मध्ये पाच पेपर असणार आहेत आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये. त्यामध्ये भाषा पेपर एक मराठी आणि इंग्रजी, क्लिअर, मराठी आणि भाषा पेपर दोन इंग्रजी, नंतर निबंध लेखनाचा पेपर असणार आहे आपल्याला. त्यानंतर जी एस थ्री, त्यामध्ये G S one G S two एकत्र करून दिले आहेत. त्यानंतर पेपर फोर, त्यामध्ये जी एस थ्री आणि जी एस फोर हे एकत्रित केलंय. आणि नंतर दोन पेपर असणार आहेत तुमच्या ऑप्शनलचे, म्हणजे वैकल्पिक विषय पेपर वन आणि पेपर टू. ओके, सो राज्यसेवेची मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस ची शंभर टक्के डिस्क्रिप्टिव्ह होणारच आहेत असे संकेत आयोगाने आजच्या अंदाजित वेळापत्रका वेळापत्रकातून निश्चित केलेले आहेत किंवा आयोगाने अशा स्वरूपाचे संकेत दिलेले आहेत. क्लिअर? चलो, अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची मुख्य परीक्षा, तिचे देखील अजून दिनांक आयोग स्वतंत्रपणे प्रकाशित करेल असं सांगितलंय.
त्यानंतर सर्वात जास्त विद्यार्थ्यांच्या आवडीची परीक्षा म्हणजे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त परीक्षा दोन हजार पंचवीस. ओके, ज्याला आपण कंबाईन म्हणून ओळखतो. क्लिअर आहे? सो दोन हजार चोवीस पर्यंत तेवीस पर्यंत त्या कंबाईन स्वरूपामध्ये घेतल्या गेल्या होत्या, ग्रुप बी आणि ग्रुप सी. तर ती आता स्वतंत्ररित्या दोन हजार चोवीस मध्ये घेतली जाते. आता गट ब आणि गट क ज्या दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहेत त्यांचे देखील आयोगाने पूर्वपरीक्षेचे दिनांक निश्चित केलेले आहेत. ओके, सो अठ्ठावीस सप्टेंबर रोजी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होणार आहे आणि दोन हजार पंचवीस ची कंबाईन गट ब ची पूर्वपरीक्षा नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेतली जाईल. ओके, आणि कंबाईनची जाहिरात जी आहे ती जुलै दोन हजार पंचवीस मध्ये प्रकाशित केली जाईल असं आयोगाने सांगितलंय. ओके, चलो, कंबाईनची मुख्य परीक्षा जी आहे त्याच्या डेट्स अजून डिक्लेअर नाही आहेत. त्यानंतर महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त परीक्षा. ओके, सो गट क दोन हजार पंचवीस जी आहे तिची जाहिरात येणार आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि परीक्षेचा दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सो दोन हजार पंचवीस चे राज्यसेवेची पूर्वपरीक्षा, कंबाईन गट ब आणि कंबाईन गट क या तिघांच्या जाहीर जाहिरातीचा जो काही कालावधी आहे ती कधी प्रकाशित केला जाईल आणि परीक्षे पूर्व परीक्षेचे दिनांक आयोगाने आज निश्चित केलेले आहेत. ओके, सो अंदाजित वेळापत्रक जे आहे ते आपल्याला अभ्यासाला दिशा देण्यासाठी एक उपयुक्त असतं. म्हणजे संपूर्ण वर्षभराचं प्लॅनिंग जे आहे दोन हजार पंचवीसचं ते प्लॅनिंग करण्यासाठी आपल्याला मदत होते, जेणेकरून पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम, मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम आणि राज्यसेवा परीक्षेमध्ये असणारा जो काही मुलाखतीचा कार्यक्रम आहे या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्याला तिकडे मदत होते. क्लिअर? सो दोन हजार पंचवीसचं शेड्यूल आयोगाने आजच नुकतंच प्रकाशित केलेलं आहे. सो या शेड्यूल प्रमाणे आपणही आपल्या पुढच्या परीक्षांचा, पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षांचं संपूर्ण नियोजन जे आहे ते करणं गरजेचं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, यासाठी S P sir Sahyadri अकॅडमीच्या माध्यमातून राज्यसेवा पूर्व, मुख्य आणि मुलाखतीचा एक इंटिग्रेटेड प्रोग्राम, तसंच फाउंडेशन बॅच, त्यानंतर कंबाईन ग्रुप बी पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा, त्यानंतर कंबाईनची ग्रुप सी ची पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेची परीक्षेसाठी विविध प्रकारचे courses S P sir Sahyadri academy Pimple Gurav या ठिकाणी सुरू करत आहोत. सो पाच डिसेंबर पासून तिन्ही प्रकारच्या नवीन बॅचेस आम्ही आपल्यासाठी सुरू करत आहोत. म्हणजे दोन हजार पंचवीसच्या राज्यसेवा कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी संपूर्ण इंटिग्रेटेड कोर्स जो आहे संपूर्ण वर्षभरासाठी, म्हणजे डिसेंबर तर पुढचं सप्टेंबर ते नोव्हेंबर पर्यंत संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित, म्हणजे नवीन अभ्यासक्रमावर आधारित ओके, नवीन अभ्यासक्रम म्हणजे काय, तर कंबाईन गट ब आणि गट क चा तर अभ्यासक्रम सर्व सेमच आहे, मागच्या याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे चेंजेस नाहीत. पण राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेमध्ये आता लिखाणाची जी काही कौशल्य आहेत, लिखाणाची शैली कशी डेव्हलप करायची, ओके, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये लिहिताना कोणकोणत्या गोष्टींचा वापर करायचा, ते कसं लिहायचं, ओके, लेखन कौशल्य कसं विकसित करायचं, सो ऑप्शनल कसा निवडायचा राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेमध्ये, सो या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या S P sir Sahyadri academy मधून तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सो डिसेंबर पासून सर्व प्रकारच्या नवीन बॅचेस सुरू होत आहेत. आपलं लोकेशन आहे S P sir Sahyadri academy, Pimple Gurav. ठीक आहे. सो डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी तुम्हाला सर्व गोष्टी, संपर्क क्रमांक वगैरे त्या गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सो तुम्हाला बॅचेस जॉईन करायचे असतील तर तुम्ही त्या क्रमांकावर संपर्क करू शकता. Thank you विद्यार्थी मित्रांनो.